नमस्कार, welcome to our new video. तर मित्रांनो, जर का तुम्ही कोकणामध्ये घर बांधण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ एकदा नक्की बघा की तुम्ही काम कोणाला दिलंय, काम कशा पद्धतीने चाललंय हे तुम्हाला या व्हिडिओतून सांगण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, काही वेळा काय होतं की आपण एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला काम देतो आणि आपल्याला फारसा त्याबद्दल काही अनुभव नसतो की काम कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, काय काय प्रकारे व्हायला पाहिजे, काय क्वालिटी मेंटेन केली पाहिजे, आपल्याला जास्त काही माहीत नसतं आणि आपण पूर्णपणे डिपेंड असतो त्या कॉन्ट्रॅक्टरवर. आणि एखाद्या कॉन्ट्रॅक्टरने जर त्याचा गैरफायदा घेतला आणि जर कामाची क्वालिटी मेंटेन नाही केली किंवा कामाचं काही पद्धत जी आहे ती चुकवली तरी आपल्या काही लक्षात येत नाही. त्यामुळे तुम्ही जर घर बांधत असाल तर व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला खूप फायदेशीर होईल. कारण आपण आपल्या आयुष्यभराची कमाई घर बांधण्यासाठी घालवत असतो आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं घर हे आपलं व्यवस्थित प्रॉपर झालं पाहिजे, आपल्याला आवडलं पाहिजे, आपलं संपूर्ण आयुष्य त्या घरामध्ये जाणार असतं. त्यामुळे नक्की <clears throat> वेळ काढून हा व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप फायदेशीर होईल गमतीचा. समोर तुम्ही हे जे पाहताय हे लोड बेरिंगचं घर आहे. प्रामुख्याने घराचे दोन प्रकार आहेत, एक लोड बेरिंग आणि एक RCC. तर हे समोर जे दिसतंय हे लोड बेरिंगचं घर आहे. सुरुवातीचा पाया आपण JCBने खणून घेतलाय, खोदून घेतलाय पाया. आणि त्यानंतर पहिला जो सिव्हिलचा म्हणजे कन्स्ट्रक्शनचा पहिला जो मुद्दा येतो तो म्हणजे बांधकाम. बांधकामाच्या खाली मित्रांनो हे जे सोलिंग दिसतंय, सोलिंग आणि त्यावर कॉन्क्रीट PCC जे आता चालू आहे, तिकडून बघू शकता मिक्सरने कॉन्क्रीट बनवून आणून आपण तिथे PCC करतोय, ते सुद्धा दाखवतो. तर काही वेळा काय होतं, कॉन्ट्रॅक्टर हे Soling pcc करत नाही, बांधकामाच्या खाली डायरेक्ट सिमेंटच्या गोण्या किंवा असं काहीतरी अंथरून किंवा डायरेक्ट माल घालून बांधकाम चालू करतात. तर हे एकदम 100% चुकीचं आहे. खोदाई झाल्यानंतर म्हणजे आपण ज्याला कोकणात बुन्याद म्हणतो, Foundation ची खोदाई झाल्यानंतर त्याला हे अशा प्रकारचं सोलिंग काळ्या दगडामध्ये करा किंवा जांभ्या दगडामध्ये, ज्याला आपण चिरा म्हणतो, त्यामध्ये केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. परंतु सोलिंग आणि त्यावर PCC 2 ते 2.5, कमीत कमी 2.5 ते 3 इंचाचं Soling PCC आलं पाहिजे. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. एखादा कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला म्हणत असेल की बांधकामाच्या खाली Soling PCCची काही आवश्यकता नाही, तर ते 100% चुकीचं आहे. त्याला तुम्ही आग्रह करा की किंवा काम ठरवतानाच अगोदर सांगा की मला Soling pcc पाहिजे आणि त्यानंतरच बांधकाम झालं पाहिजे.
सोलिंग करण्याचं पण एक प्रॉपर पद्धत आहे मित्रांनो. समोर बघू शकता, काही वेळा काय होतं की खूप जर मटेरियल सहित काम दिलेलं असेल तर खूप बारीक म्हणजे 2-3 इंचाची जी खडी मिळते रस्त्याला वापरतो, ज्याला आपण रवाळी म्हणतो, ती आणून गमेलाने किंवा बुट्टीने पसरवण्याचा प्रयत्न करतात कॉन्ट्रॅक्टर. तर सोलिंगची पण एक प्रॉपर पद्धत आहे. समोर तुम्ही बघू शकता प्रॉपर सोलिंग हाताने लावलेलं आहे आणि कमीत कमी एक 5 ते 6 इंच जे डबर, ज्याला रवाळी म्हणतो आपण, काळा दगड, तर ते प्रॉपर केलं पाहिजे. हे समोर व्हिडिओमध्ये बघू शकताय प्रॉपर हाताने सोलिंग लावलेलं आहे. आणि त्यामध्ये नंतर जे मोठे मोठे गॅप राहतात, थोडे छोटे छोटे गॅप राहणं गरजेचं आहे, कारण त्यामध्ये पुन्हा PCC आपण जे करतो तो कॉन्क्रीट येणारच आहे, ते आतमध्ये गेलं पाहिजे, तर ते सोलिंग आणि PCC proper bonding होतं. तर मोठे मोठे ज्या गॅप राहतील दगडामध्ये सोलिंगच्या वेळी, तर ते आपण छोटी छोटी खडी किंवा रवाळीचे जे छोटे तुकडे असतात ते टाकून भरून घेतलं पाहिजे. तर ही प्रॉपर पद्धत आहे सोलिंगची. या गोष्टीकडे पण खूप लक्ष द्या बारकाईने, कारण घर ज्यावेळी बांधत असतो त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो तो Foundation. Foundation जर व्यवस्थित झालं नाही तर वरती तुम्ही किती पण त्याला प्रॉपर मेकअप करा, त्याचा उपयोग शून्य असतो. प्रॉपर Foundation झालं पाहिजे, त्यामध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे सोलिंग. सोलिंगसुद्धा व्यवस्थित झालं पाहिजे, तर त्याकडे तुम्ही खूप बारकाईने लक्ष द्या. तर मित्रांनो दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा येतो की आपण जे सोलिंग PCC material use करणार आहे ते कुठल्या पद्धतीचं असावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिमेंट. सिमेंट आपण इथे ACC वापरतोय. तर PCC साठी तुम्ही ACC अल्ट्राटेकच्या ऐवजी JK जरी चॉईस केलं, JK जरी वापरलं तरी PCC साठी काही प्रॉब्लेम नाही. बांधकामाला मात्र ACC priority द्या, ACC use करा. अल्ट्राटेक असेल तरी बेस्ट होईल आणि कॉन्क्रीटसाठी पण अल्ट्राटेक यूज केलं तर खूप बेटर होईल. त्यानंतर खडी, ही व्हिडिओमध्ये बघू शकताय तुम्ही, ही अर्धा पावणाची खडी आहे. अर्धा पावणाची प्रॉपर खडी असणं गरजेचं आहे. जास्त मोठी पण उपयोग नाही, जास्त बारीक पण उपयोग नाही. अर्धा पावणा मिक्स खडी वापरलं तर PCC साठी माल चांगला होतो. कॉन्क्रीट सुद्धा तुम्हाला दाखवतो. त्यानंतर वाळू, वाळू दाणेदार असेल तर चांगला कॉन्क्रीट बनतं. हे बघू शकताय तुम्ही, वाळू चांगली आहे, आतमध्ये जास्त कचरा नाही. तर वाळू सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. जास्त कचरा असता कामा नये वाळू, आणि एकदम बारीक असता कामा नये. दाणेदार असेल तर बेस्ट. ही वाळू यूज करतो आपण कॉन्क्रीटसाठी. आणि मिक्सरने आपण PCC करतोय.
काही वेळा काय होतं, हाताने करायला हरकत नाही, पण ते प्रॉपर मिक्सिंग वगैरे झालं पाहिजे. काही वेळा खूप घट्ट माल राहतो किंवा वाळू खडी मिक्स होत नाही सिमेंटमध्ये, त्यामुळे आपण इथे प्रॉपर मिक्सरनेच करतोय PCC सुद्धा. त्यामुळे फायदा काय होतो की काम पण लवकर उरकतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रॉपर मिक्सिंग होतं कॉन्क्रीटचं आणि काम क्वालिटी होतं, क्वालिटी मेंटेन राहते, चांगलं काम होतं. आता राहिली गोष्ट प्रमाण, प्रमाण काय यूज करायचं तर M10 M15 use करू शकता तुम्ही PCC साठी. M10 use केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. जर आपल्या गावाकडे ते वेट वगैरे करून कोण करत नाही काम, त्या घमेलावर हिशोब चालतो. मग त्यावेळी तुम्ही काय करा, 4 घमेलं वाळू आणि 5 घमेलं खडी आणि अर्धा पोतं सिमेंट हा रेशिओ मेंटेन केला तरी खूप चांगला माल होतो, कॉन्क्रीट खूप चांगलं बनतं. आता आम्ही तोच यूज करतोय. 4 घमेलं वाळू आहे, 5 घमेलं खडी आहे आणि अर्धा गोणी सिमेंट आहे. त्याचा मी तुम्हाला कॉन्क्रीट दाखवतो कशा प्रकारचं बनतं. मित्रांनो बघू शकता व्हिडिओमध्ये जो प्रमाण सांगितलंय त्याचा माल बघा, कॉन्क्रीट बघा. मित्रांनो हा 4-5चा माल आहे, बघू शकताय. 4-5 आणि अर्धा पोतं सिमेंट. हा त्याचा कॉन्क्रीट आहे बघा, व्यवस्थित प्रॉपर बनतंय कॉन्क्रीट. त्याचं फिनिशिंग पण बघू शकताय, एकदम व्यवस्थित PCCचं फिनिशिंग. फार कमी लोक असं फिनिशिंग करतात PCCला. काही जण माल कॉन्क्रीट टाकायचं म्हणून टाकतात ओबड धोबड, त्यावर खडी सगळी तशी दिसते. पण हे फिनिशिंग बघा किती प्रॉपर फिनिशिंग आहे. वरती प्लिंथला पण एवढं कोण प्रॉपर फिनिशिंग करत नाही, तेवढं फिनिशिंग आपण इथे दिलेलं आहे. त्यामुळे दिसायला पण चांगलं दिसतं, काम पण व्यवस्थित होतं, बांधकामाला पण जास्त काही टेन्शन राहत नाही. थोडंफार नॉर्मल इकडे तिकडे एक दुसऱ्या इंचाचं लेवलिंगमध्ये होतं, ते काही दगडामध्ये बांधकाम करताना चिऱ्यामध्ये होऊन जातं. पण हे फिनिशिंग हे व्यवस्थित लक्षात ठेवा. जे कोणी काम करत असतील त्यांना सांगा आम्हाला फिनिशिंग पाहिजेच म्हणून. PCCला खडी वगैरे वर दिसली तर ती काही कामाची नाही, निघून जाते. हा बघा हा माल आहे. आणि सोलिंगच्या नंतर जो PCC मध्ये माल करतो आपण कॉन्क्रीट, ते थोडं पातळच राहिलं पाहिजे, थोडं लूज राहिलं पाहिजे, जेणेकरून त्या दगडांमध्ये हे जे गॅप असतात त्या दगडांमध्ये ते सिमेंट पाणी किंवा कॉन्क्रीट जाऊन ते बॉन्डिंग प्रॉपर होतं.
हे बघा, माल टाकल्यानंतर ते व्यवस्थित खेचून घेतलं फावड्याने. हे प्रॉपर सिस्टीम आहे कामाची. तर अशा पद्धतीने हे Soling PCCचं काम झालं पाहिजे. इकडे बघा, तिकडे आपण मिक्सर लावलाय, तिथे मिक्सिंग होऊन माल एका हातगाडीने, ज्याला आपण हरमाना म्हणतो, तिथून येतो आणि इथे या दुसऱ्या गाडीमध्ये ओतला जातो आणि नंतर या दुसऱ्या हरमानाने माल येतो आणि सगळा इकडे पसरून पहिल्यांदा एक लेअर पसरून घेतो आपण पातळ कॉन्क्रीट, जेणेकरून ते आतमध्ये जाऊन फिट होईल व्यवस्थित प्रॉपर. आणि नंतर मग त्याच्यानंतर फिनिशिंग घेतो आपण. असं 2.5 ते 3 इंचाचं कॉन्क्रीट आहे हे, कुठे कुठे 4 इंच पण येतं. हे बघा, कॉन्क्रीट बघू शकताय, एकदम प्रॉपर आहे कॉन्क्रीट PCCला. तर या तुमचं काम जो कोणी करत असेल कॉन्ट्रॅक्टर, त्याला या अशा कामाच्या क्वालिटीबद्दल अगोदरच काम फायनल करण्यापूर्वी किंवा काम देण्याआधी या सर्व गोष्टी बोलून घ्या. तुम्हाला सगळीकडे दाखवतो फिनिशिंग PCCची, बघू शकताय ही फिनिशिंग आहे PCCची, एकदम प्रॉपर फिनिशिंग केलेली आहे मिस्त्रीने. इकडे अजून करायचं आहे PCC. इकडे अजून PCC करायची आहे, सोलिंग करून ठेवलंय, होईल एक तासाभरात पूर्ण काम कंप्लीट होईल आपलं. तर मित्रांनो, ही प्रॉपर सिस्टीम आहे कामाची. जर आपण त्याला एक कामाची पद्धत म्हटलं तरी हरकत नाही. अशा पद्धतीनंच काम झालं पाहिजे. जर तुम्ही मटेरियल सहित काम दिलं असेल तर कॉन्क्रीटचं प्रमाण काय असलं पाहिजे, काय काम झालं पाहिजे, हे सगळं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. किंवा तुम्ही एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला विचारून काम फिक्स करा. या सर्व गोष्टी क्लिअर केल्याशिवाय फिक्स करू नका, काम देऊ नका. तुमच्या आयुष्यभराची कमाई त्यामध्ये जात असते, त्यामुळे या गोष्टी जरा लक्षात ठेवा.